नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला बसस्टँडजवळ कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रेला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझं सर्व समाजासाठीच आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मुलं मुली, कमी शिकलेले, जास्त शिकलेले, घटस्फोटित हे सर्वच माझ्याकडं आहे. तर माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं आणि ऑफिस रोज चालू असतं, कधीही ऑफिस बंद नसतं. तर आपल्याकडं ज्या मुली आहेत अनाथ, घटस्फोटित, विधवा अशा मुलींची आपण कुठलीही फीस घेत नाही आणि ह्या मुलींचं आपण मेळाव्यामध्ये मोफत लग्न लावून दिल्या जातात. तर अशा जर घटस्फोटित, विधवा, अनाथ जर मुली असन तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करावा आणि आपला फोटो आणि बायोडाटा आपल्याला सेंड करावा. आपली कुठलीही फीस घेतल्या जाणार नाही आणि आपलं लग्न पण मेळाव्यामध्ये मोफत लावून दिल्या जातं. तर ज्या या ज्या अशा काही मुली असन त्यांनी आपल्याला बायोडाटा आणि फोटो सेंड करावा. आणि त्याचबरोबर आपल्याकडे एक बौद्ध समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचा घटस्फोट झालेला आहे. मुलीचं जन्म नऊ पाच एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जन्म आहे. मुलीची कास्ट बौद्ध आहे. मुलीचं शिक्षण सातवी पास आहे आणि मुलगी घटस्फोटित आहे. मुलीला कुठलंही काही अपत्य नाही आहे आणि मुलीला एक भाऊ आहे, एक बहीण आहे. भावाचं पण लग्न झालेलं आहे आणि बहिणीचं पण लग्न झालेलं आहे. तर मुलगी आता सध्या तिच्या आईवडिलाजवळ राहते आणि ते राहणार नाशिकचे आहे. नाशिकला शिवाजीनगर सातपुरे ह्या ठिकाणी ते राहतात. तर हिला नाशिक, पुणे, मुंबई किंवा संभाजीनगर अशा ठिकाणी स्थळ असलं तरी चालेल. तर या मुलीला एक मुलगा म्हणजे काहीतरी कंपनी किंवा छोटा मोठा काहीतरी बिझनेस असं केलेला असला तरी या मुलीला चालेल. तर आणि मु मुलगा म्हणजे मुलीला जीव लावणारा पाहिजेत आणि मुलीला समवून घेणारा पाहिजेत. बाकी तिला कुठलीही काही एवढी अपेक्षा नाही आहे. फक्त छोटं मोठं काहीतरी काम करणारा पाहिजेत आणि जीव लावणारा पाहिजेत. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा या नंबरवर संपर्क करावा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मला सर्वांना परत एक सांगायचं आहे की मला रात्री आठच्या नंतर कोणीही कॉल करू नये. ठीक आहे, तुम्ही नऊ, दहा, अकरा वाजेपर्यंत ठीक आहे, पण बाराला, एकला, दोनला, तीनला, चारला हे कॉल करण्याची पद्धत मला तर योग्य नाही वाटत आहे. आणि मी आठच्या नंतर कोणाचेही कॉल घेणार नाही आणि घेत पण नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मला तुम्ही सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत कॉल करा, पण लोक एवढं सांगूनसुद्धा लोकांना कळत नाही. लोक रात्री कधीही कॉल करतात. तुम्ही विचार करा, दोनला तीनला मी कसे कॉल घेणार? मी तुमच्या सेवेसाठीच आहे, पण मला तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. सहकार्य केलं तर मी तुमचं सर्वांचं नक्कीच चांगलं करीन आणि सर्वांचं दमाने होईन, पण सर्वांचं चांगलंच होईल. तर मला सर्वांनी सहकार्य करावा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.